तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या सनी तर या यूट्यूब चॅनलवरती. कसं आहे तुम्ही सगळे मजेत ना? आहे हो, तुम्ही सगळे मजेत असाल मित्रांनो. तर आज आहे संडे आणि मी घेतली आज सुट्टी, कारण मला सुट्टी पण देत नव्हते, पण जेमतेम दिली आहे सुट्टी, कारण मी कार खोटं कारण सांगितलं. कारण आहे आज आपल्या समाजाच्या टुर्नामेंट म्हणजे वैती समाज तब्बल चार पाच वर्षानंतर आणि खूप धमाल होणार आहे मित्रांनो ह्या ब्लॉगला, कारण खूप सारी मजा येणार आहे. कारण पाच वर्षानंतर हा समाजाचा आमचा टुर्नामेंट होता वैती समाजाचा आणि खूप मजा असते. आणि लास्ट टाईम वैतरणाला आला होता, वाडीवला वाडीवला सॉरी वैतरणाला आला होता आणि आता उसरणी गावात आहे. तर आता मी जस्ट दादाला वगैरे सोडून आलो आहे. तर बघितलं तर खूप साऱ्या गाड्या गाड्या गाड्या, म्हणजे पार्किंगमध्ये जागाच नाही तिथे आणि भरपूर पब्लिक आहे. तर बघूया आजचा ब्लॉग कसा आहे, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आता मी निघतोय, कारण आता आपल्यासोबत आहेत आदू, उत्तू आणि हार्दिक असणाऱ्यासोबत. तर आता आपण जाऊया आणि बघा तुमचा आजचा ब्लॉग कसा होतोय ते. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढे. काय बोलशील हार्दिक आजच्या टुर्नामेंटबद्दल?
हे थांब रे, हे थांब.
तर खूप लेट झालं, अकरा वाजले तिथेच. या दोघा मुलं आहे केस कापायला गेले संडेच्या दिवशी. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो गर्दी असते, तर हे लोक काही काय बोलणार आता, जाऊ दे, आपलेच मित्र आहेत, काय बोलू नाही शकत ते कॅमेरा.
हो येतं का?
चल भेटूया आपण पुढे. तर काय बोलशील आजच्या टुर्नामेंटबद्दल?
खूप असं एक्साइटमेंट असलं आणि आमच्या समाजाच्या तब्बल सहा वर्षानंतर हा महोत्सव होतोय. लास्ट टाइम झालेल्या वैतरणामध्ये दोन हजार एकोणीसला आणि आता उसरणी गावात खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप मजा येणार आहे आज.
आणि आणि पब्लिक तर पूर्ण कचऱ्यासारखे असणार आहे.
तर तुम्ही पण बघा.
तर आता बघूया, चला जाऊया बीचवर. मी टी शर्ट सुद्धा केलाय, बट मला हातला खूप शॉर्ट्स होतोय, त्यामुळे मी घातलं नाही, चेंज केलं मी. तर चला जाऊया आता ग्राउंडवर. ह्या साईडला जेवणाच असणार आहे आणि हे बघा पब्लिक बघा,
आणि चांगला
साईडला जेवणाची तयारी चालू आहे. आणि जाऊया आपण आता ग्राउंडवर. हे सर्व आपले हे आहेत स्पॉन्सर्स.
जबरदस्त धारधार गोलंदाजीने सतत या ठिकाणी हाताळत असताना पाहायला मिळाला.
तर जाऊया आपण आता बीचवर आणि जरा बक्षिसांचे वगैरे शॉर्ट्स घेऊया, तुम्हाला दाखवतो आपल्या टुर्नामेंटचे ट्रॉफीज वगैरे काय कसं असणार आहे सर्व मला बघायला भेटणार आजच्या ब्लॉगमध्ये.
एक तुडुंब भरलेला मैदान दिसतंय आणि आता सुरू होतोय तो पुढचा सामना महिलांचा. लॉस टाकलेले आणि लवकरात लवकर आम्ही अनाउन्समेंट करतो.
त्या निघाले का?
हा
दोघांचे लवकर
ह्याला
करतोय.
दर्या किनारा सजणार हाय आज उसरणी गावाचा. दर्या किनारा सजणार हाय आज उसरणी गावाचा.
क्रीडा महोत्सव गाजणार हाय अखिल वैती समाजाचा. क्रीडा महोत्सव गाजणार हाय अखिल वैती समाजाचा.
क्रीडा महोत्सव गाजणार हाय अखिल वैती समाजाचा. क्रीडा महोत्सव गाजणार हाय अखिल वैती समाजाचा.
हे सन्मान चिन्ह पोहोचणे गरजेचं आहे. मी वसई संघाला विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं सन्मान चिन्ह घ्यायचं आहे.
गोलंदाजी ट्रॅकवर फुलटॉस चेंडू, हेलिकॉप्टर लँडिंग.
आपण पाहू शकताय अचूक टप्पा, भेदक मारा.
बी संघ आमचा. तर मित्रांनो आता वाजल्यात एक आणि आमचे तीन संघ आहेत, ए बी सी आणि सी आणि बी ची लागले मॅच. सी ची सेकंड राऊंड आता आणि बी तर पहिलाच हरलाय ते पण सातपाडीसोबत. आणि आमचा बी संघ हा खूप टॉप होता आणि तो संघ बाहेर गेला, सातपाडी संघ पण टॉप होता. तर आता बघूया नेक्स्ट मॅच कशा होते ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत. चला जाऊया आता, सी सी पण लागतं सेकंड राऊंड. तर मित्र आता मित्रांनो आता हा सेकंड राऊंड चालू झाला इथे आणि आपला बी संघ सॉरी ए संघ जिंकला इथे, चोवीस बॉल चोवीस दिले होते आणि आता सेकंड राऊंड चालू झालाय. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आता ग्राउंड नंबर एक वर आणि यूट्यूब लाईव्ह सुद्धा आहेत, तुम्ही बघत असाल का माहिती नाही मला, लिंक आहे आपल्या यूट्यूबला. आता सातपाडी मुरबा मॅच लागले इंडिया पाकिस्तान, खूप या मॅचला खूप मजा येते मित्रांनो. अशा टुर्नामेंट असतात तेव्हा पण खूप मजा येते. तर आता बघूया जाऊन आपण, तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. चलो इंडिया पाकिस्तान, यस.
आमची पुन्हा एकदा प्लॅन. यावेळी सुद्धा पुन्हा एकदा चेंडू रिझाईन करतात. स्कोर संघाच्या बाजूने चेंडू मागे जातोय. क्षेत्ररक्षक टीममध्ये स्कोर लावून
गोल करून देऊ का आमची आजी? वरती जायला लागेल मग आपल्याला.
साईडला आता लागले एडवन बी ना रे, एडवन ए आहे नाही, आता एडवन सेकंड सेकंड राऊंड चालू झाला आपण याचा. आणि या साईडला सातपाटी मुरबा खूप धमाल होते मॅचला.
आपल्या परिसराशी फक्त आणि फक्त मर्यादित न राहता, आपल्या तालुक्याशी जिल्ह्याशी मर्यादित न राहता जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा अनेक लोकांनी सातपाटी क्रिकेट अनुभवले. बँकच्या वतीने सुद्धा अपेक्षित आहे. चांगली गोलंदाज अंकुशला दाखल केला जात आहे.
साईडला आता लागले एडवन बी ना रे, एडवन ए आहे नाही, आता एडवन सेकंड सेकंड राऊंड चालू झाला आपण याचा. आणि या साईडला सातपाटी मुरबा खूप धमाल होते मॅचला.
फक्त आणि फक्त आपल्या तालुक्याशी जिल्ह्याशी मर्यादित न राहता जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा अनेक लोकांनी सातपाटी क्रिकेट अनुभवले. बँकच्या वतीने सुद्धा अपेक्षित आहे. चांगली गोलंदाज अंकुशला दाखल केला जात आहे.
इथे सेकंड इनिंग चालू झालं आणि चोवीस बॉल वीस रन झाले. सात मुरबेकरांना चालू
या सामन्याबरोबर या मैदानाबरोबर जोडलेला आपण बघतो.
तीन बोलान दहा तर बघ तरी काढल्या तिथं.
आपली सी जिंकली ना, सी दोन राऊंड मी सी संघ आमचा सेकंड राऊंड जिंकलेला आहे. आता इथे बी सॉरी एची सेकंड मॅच लागले आणि इथे पा- पाटी सात पाटी मुरबा चालू आहे. खूप टफ मॅच आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप टफ आहे. आणि आता लगेच मुरब करायला लगेच मुरबेकर लगेच दोन विकेट सुद्धा टाकलेत पहिल्याच ओव्हरमध्ये. तर सिंगल सिंगल असं चालू ठेवायला असं म्हणजे वीस रन कमी रन आहेत. तर आता बघूया, कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग. ते एडवन ए संघ विकेटवर विकेट घेतात आमचे.
जयघोष चालू आहे. तरी चार ओव्हरला काय अडतीस काहीतरी दिलेत, चांगले रन आलेत. आता बघूया, ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही. काय बोलणार पब्लिक, तरी पब्लिक खूप आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप आहे. तरी आता अर्धे बाकी गेल्यात बसायला, तुम्हाला माहितीच आहे मॅचेस असल्या की हे तर पाहिजेच सर्वांना. येणार सर्व पब्लिक संध्याकाळी अजून फुल पब्लिक क्राऊड होणार आहे मित्रांनो. जेवायला वगैरे पण गेलेत पब्लिक. या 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 यो यो यो. आता आम्ही आलो जेवायला. खूप गर्दी आहे मित्रांनो, कारण आता सातपाटी मुरबा मॅच संपली ना, तर आता पूर्ण गर्दी होईल रांगे, म्हणून आम्ही धावत धावत आलो. तर दोन वाजले आहेत आताच. सातपाटी मुरबा खूप भारी मॅच झाली मित्रांनो, खूप खतरनाक मॅच झाली, खूप टफ होती. तर मुरबा संघ विजय झालाय आणि आमचे दोन्ही संघ आता सेकंड सेकंड राहून जिंकलेले आहेत. तर आता जेवण वगैरे जाऊया परत ग्राउंडवर आपण, चला. काय तिथे उसरणीकरांची मेहनत बघा, आपले महिला मंडळ आणि वयस आपले गावकरी पूर्ण वैती आपले खूप मेहनत आहे कारण जेवणासाठी.
षटकार खेळण्याचा प्रयत्न तर भाविकने निश्चितच तिकडे केलाय. या अगोदर त्यांच्यावर चोपा यांच्या वतीने शंभर रुपयांचं कॅश प्राईज अनाऊन्स. प्रेक्षकांना सुद्धा संधी आता बक्षीस मिळवण्याची. पावलांचा वापर करत असताना पुढे गेलेले dancing down the track and then executed on drive offered by the batter.
त्यांनी त्वरित मंचाच्या समोर यायचं आहे आपला संघ घेऊन. थोड्याच वेळात लगेच आपण महिलांची रस्सीखेच स्पर्धा सुरू करणार आहोत. दरम्यान सामन्याला सुरुवात होत आहे. पहिला चेंडू चेंडू.
खरं तर क्रीडा महोत्सवामध्ये आतापर्यंत आपण एन्जॉय केलेला आहे. यावेळी आडव्या बॅटने फटका घेत आहे. क्षेत्ररक्षक डीप मध्ये उपस्थित आहेत. चेंडूपर्यंत पोहोचतील. चेंडू अडवला, उचलला, फेकला. याच दरम्यान फक्त एक धाव मिळाली. नॉन स्ट्रायकिंग एंडला बऱ्याचदा फलंदाज बाद होत असलेले आपण पाहिलेले आहेत आजच्या दिवसभरामध्ये. खरं तर सुद्धा आजच्या दिवसामध्ये
सौ तृप्ती तरे यांनी व्यासपीठावर यायचे. सौ तृप्ती तरे, अखिल वैती समाज संस्था माजी अध्यक्ष संजय तरे यांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
दर्शी झालेली या समीकरणामध्ये, परंतु इथून पुढे फलंदाज या सामन्यामध्ये कंबर कसून फलंदाजी करतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पहिला चेंडू गोलंदाजाने त्याच्या नावावर निश्चितच केलेला आपण पाहतो. अग्नि परीक्षा घेतली जाते फलंदाजांची.
सर चेक, वाडीव ए आणि मुरबे बी फायनल कॉल असेल. वाडीव
यावेळेचा फटका अत्यंत चांगला आहे. इथे इम्प्रोवाइज क्रिकेट फलंदाज खेळत आहे, चेंडूला धाडलेला आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने. स्वीप शॉटमध्ये इथे पूर्वेला आपल्याला पाहायला मिळेल फलंदाजी करणाऱ्या संघासमोर, अर्थात सातपाटी ब समोर चार मध्ये एकोणावीस बनवायचे.
चार चेंडू आणि एकोणीस धावा.
यानंतरचे दोन चेंडू अत्यंत महत्वाचे आहेत. प्रत्येक चेंडूवर चौकार षटकार शोधावाच लागेल. गरज ही शोधाची जननी असं म्हणतात. हा सामनामध्ये जर विजय मिळवायचा असेल तर हवाई मार्गे सफर करावी लागेल. हे आव्हान मैदानाच्या आतमध्ये फलंदाजाला स्वीकारता येईल का हे पाहायचं आहे. चार चेंडू एकोणावीस धावांची गरज. What will happen next? काय घडेल? यावेळेस मोठा फटका खेळले, उंच उंच चेंडू सीमारेषेच्या संघाला घ्यायला लागेल. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला. चेंडू फळीचा संपर्क मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिला तर निश्चितच इथे षटकार त्यांना बक्षिसं मिळतील, परंतु फलंदाजाच्या विरोधात जाईल. यावेळेचा फटका अत्यंत चांगला आहे. क्षेत्ररक्षक मध्ये उपस्थित आहे. चेंडूपर्यंत पोहोचला, चेंडू अडवला, चेंडूचा प्रयत्न झाले. आता आपण म्हणू शकतो की या सामन्यामध्ये फक्त औपचारिकता शिल्लक आहे. क्रिकेट पवन कोणताही संघ यशस्वी होत नाही. इथे जनसमुदाय अलोट गर्दी.